प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार दिनेश_बुब यांचा अचलपूर प्रचार दौरा रविवारी सुरू झाला. सकाळी 10 वाजता दिनेश_बुब यांनी अचलपूर येथील प्राचीन जगदंबा मंदिर संस्थान येथे पूजन करून आपल्या प्रचाराची सुरुवात केली. हजारोंच्या संख्येने प्रहारचे कार्यकर्ते सकाळपासून तैनात होते. पांढरा प्रहारचा झेंडा हातामध्ये घेऊन सर्वांनी दिनेश बुब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है या प्रकारच्या घोषणा दिल्यात. अचलपूर शहरामध्ये रविवारी प्रहारचे उमेदवार दिनेश_बुब यांनी प्रचार दौरा केला. अचलपूर येथील प्राचीन जगदंबा मंदिर संस्थान येथे पूजन करून दिनेश_बुब यांनी आपल्या प्रचाराची सुरुवात केली. अचलपूर शहरातून रॅली काढण्यात आली. शहराच्या विविध मार्गाने या रॅलीने भ्रमण केले. अचलपूर शहर दिनेश_बुब यांच्या शिट्टीने दुमदुमलं.
माँ भवानी जगदम्बा का आशीर्वाद लेने के लिए मंदिर की ओर पधार रहे हैं, मंदिर की ओर जा रहे हैं और मंदिर में माँ भवानी का आशीर्वाद लेकर इस भव्य रैली की शुरुआत होने जा रही है. सभी से निवेदन है कि
संजू भैया, संजू भैया, अभी दर्शन करके आने, दर्शन करके आने.
ही रॅली परतवाडामध्ये दाखल झाली. परतवाडाच्या मुख्य मार्गाने ही रॅली फिरली. या दरम्यान विविध ठिकाणी आतिषबाजी करून रॅलीचं स्वागत करण्यात आलं. दिनेश_बुब 1 लाख मतांनी निवडून या, या प्रकारच्या घोषणा प्रहार कार्यकर्त्यांनी दिल्यात.
प्रहार जनशक्ती पार्टीचे उमेदवार दिनेश_बुब आपल्यासोबत आहेत आणि दिनेश बुबची उमेदवारी या मतदारसंघासाठी खूप महत्वाची ठरलेली आहे. एकूणच दिनेश_बुब यांना मतदारसंघामध्ये कसा प्रतिसाद मिळत आहे जाणून घेऊया.
निवडणुकीला सामोरं जात असताना सगळ्यात जमेची बाजू अशी आहे की आजपर्यंत निवडणूक सुरू होऊन 12-13 दिवस झाले, एकाही कार्यकर्त्यांनी पेट्रोलसाठी पैसे मागितले नाही, एकाही कार्यकर्त्याला निमंत्रण द्यायचं काम पडलं नाही. सोशल मीडियावर निमंत्रण गेले, कार्यकर्ते हजर आहे आणि गावागावांमधून निमंत्रण येत आहे, आमच्या गावाला कधी भेट देता, आमच्या गावाला कधी कार्यक्रम देता, आमच्या गावाला कधी रॅली देतात, असा स्वयंस्फूर्त प्रतिसाद जनतेकडून आहे.
एकूणच कुठेतरी म्हणत आहे नवनीत राणा ज्या प्रकारे बोलत आहे की हा मतदारसंघ कडू झाला, हा मी गोड करण्यासाठी आलो, यावर काय म्हणणं आहे?
ते त्यांचं वक्तव्य असू शकते. अमरावतीचा कडू सामान्यासाठी किती गोड आहे हे सामान्य जनतेला माहित आहे.
एकूणच या मतदारसंघामध्ये 5 वर्षामध्ये नवनीत राणा खासदार होत्या, काय व्हायला होतं, काय काय नाही झालं, काय विकास व्हायला पाहिजे होता?
बंधूंनो, या विषयावर मी जास्त भाष्य करू इच्छित नाही. अमरावती जिल्ह्यामध्ये जसे त्यांची उमेदवारी जाहीर झाली तसं एक दहशतीचं आणि सन्नाट्याचं वातावरण झालं होतं. त्याच्यामुळेच बच्चू भाऊंनी शिवसेनेकडून उमेदवार आयात करून ही उमेदवारी दिली आहे, तेव्हा लोकांना दिलासा मिळालेला आहे.
या मतदारसंघामध्ये फिनले मिल सारखा उद्योग आहे, बंद पडला आहे. शकुंतला रेल्वे आहे, बंद पडली आहे. बेरोजगार युवक झालेले आहे, उद्योगधंदे नाही, यावर काय म्हणणं आहे?
तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हीच दिलेलं आहे.
एकूणच आपलं व्हिजन काय, आपण जर खासदार झाले या मतदारसंघातले?
मी नगरसेवक या पदावर काम करताना आमदार खासदारांना लाजवेल असे कामं केलेले आहेत. जर जनता जनार्दनाने आशीर्वाद दिला तर अमरावती जिल्ह्याचं नाव भारतभर जगभर होईल, इतका सुंदर कन्सेप्ट माझ्याकडे आहे आणि ते निश्चितपणे जनता आशीर्वाद देईल असा मला विश्वास आहे.
एकीकडे काँग्रेस राष्ट्रीयकृत पार्टी, दुसरीकडे राष्ट्रीयकृत पार्टी भारतीय जनता पार्टी आणि नंतर बीजेपी. मोठे मोठे नेते राष्ट्रीय स्तराचे, योगी म्हणा, अमित शहा म्हणत आहे, येत आहे आणि तुमच्याकडे बच्चू कडू आहे, काय म्हणणार?
अमरावतीच्या मातीतील पक्ष, अमरावतीच्या मातीतील उमेदवार आणि अमरावतीच्या मातीतील जनता हे जे समीकरण आहे हे दिल्ली मुंबईकरांना जमणार नाही, इतकं चांगलं समीकरण अमरावतीत झालेलं आहे.
एकूणच एक शेवटचा पडतो, अचलपूर जिल्हा व्हायला पाहिजे, यावर काय प्रतिक्रिया?
निश्चितपणे व्हायला पाहिजे, त्याच्याबद्दल काही दुमत नाही. आणि निश्चितपणे आम्ही प्रहारचा जर खासदार झाला तर ते सुद्धा शक्य होईल.
प्रहारचा खासदार झाला तर हे शक्य होईल. आपल्यासोबत प्रहार जनशक्ती पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष बल्लूभाऊ जवंजाळ आहे. एकूण या मतदारसंघामध्ये ते प्रचार करत आहे, काय त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
अतिशय चांगला उत्साह लोकात आहे. आपण जर पाहिलं तर एक कार्यकर्ता म्हणून दिनेश भाऊची उमेदवारी पुढे आली आहे. या जिल्ह्यात आतापर्यंत जे कोणी खासदार झाले आहेत त्यांनी सामान्य जनतेकडे लक्ष घातलं नाही. मागच्या वेळेस ज्या खासदार नवनीतजी राणा होत्या त्या 5 वर्ष लोकांना दिसल्याच नाही आणि ज्या पक्षावर आज त्या लढत आहे त्या पक्षातले कार्यकर्ते सुद्धा दिनेश भाऊंचं काम मोठ्या ताकदीनं करत आहे.
एकीकडे नवनीत राणा आणि हे जे वक्तव्य करतात की हा मतदारसंघ कडू झाला आणि रवी राणा म्हणतात कोणताच विकास केलाच नाही बच्चू भाऊने म्हणतात.
संपूर्ण महाराष्ट्रात घेतल्या जाते, त्यामुळं राणाजीच्या वक्तव्याला एवढं गंभीरतेनं घेण्याची काही गरज नाही.
मेळघाटमध्ये हा पहिली वेळ आहे की नेत्याच्या नेतृत्वात निवडणूक होते, परंतु नेत्याने आपल्या स्वतःच्या पक्षाच्या आमदाराला याचं नेतृत्व दिलेलं आहे. कुठेतरी कार्यकर्त्यामध्ये याचा एक वेगळा मेसेज आहे आणि मेळघाटामधून लीड मिळणार.
आमचा पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. बच्चू भाऊ 4 वेळा जरी आमदार झाले तरी नेतेपण आलं नाही.
आतापर्यंत आपण जर पाहिलं तर इतिहास आहे, दिल्ली मुंबईहून तिकीट जाहीर होत असते, परंतु ह्या पहिल्यांदा महाराष्ट्रातलं नाही, हिंदुस्थानातलं पहिलं उदाहरण आहे का आदिवासी सारखा एक जनप्रतिनिधी त्या पक्षाचा अध्यक्ष त्याला अधिकार देतो आणि तो मेळघाटातून आदिवासी क्षेत्रातून ही उमेदवारी जाहीर करतो, हे खरं तर विजयाचं प्रतीक आहे.
आपली लढत कोणासोबत आहे, काँग्रेस की भारतीय जनता?
आमची लढत कोणाच सोबत नाही, आमचा विजय बहुमतानं होणार आहे.
आपल्या मतदारसंघाच्या क्षेत्रामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार दिनेश_बुब उभे आहेत आणि या पार्श्वभूमीवर आज आम्ही एक शेतकऱ्याच्या शेतामध्ये आलेले आहेत आणि आपण आपल्यासोबत आज छोटू भाऊ ढोरे आहेत, प्रतीक भाऊ आहेत आणि एक शेतकरी स्वतः शेतामधून येत आहेत. आता पहिले या भारताला जो अन्नदाता आहे तो खरा शेतकरी आहे. शेतकरी हा आपला देव आहे आणि शेतकरी भावाला विचारू आपण की या मतदारसंघामध्ये खासदार कोण हवा त्यांना. एकीकडे बच्चू कडूचा उमेदवार आहे, दुसरीकडे भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आहे, तिसरीकडे काँग्रेसचा उमेदवार आहे. काय म्हणणार दादा?
<clears throat> माझं हेच म्हणणं आहे की माझं नाव शिरीष पाटील, धामणगाव, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती.
तुमचं नाव?
आमचं असं म्हणणं आहे की शेतीसाठी जे आमचं जे मोदी साहेबांना जे 300 रुपयाचं पोतं ते 1300 रुपयात केलेलं आहे आणि त्याच्यानंतर जे खताचे भाव म्हणा किंवा आमचं जे आयात निर्यात जे संत्र्याची बंद केलेली आहे. आम्ही बांगलादेशला आमचा संत्रा जात होता, आम्हाला योग्य भाव मिळत होता, चांगला भाव मिळत होता आणि ते त्यांना ते आयात एवढी वाढवून दिलेली आहे की कर एवढा वाढवला आहे की तिथं आमचा संत्रा पोहोचू शकत नाही, काहून की त्यांना कर एवढा लागते, तिथं 100 रुपये संत्रा भाव मिळतात. त्यामुळे मोदी सरकारचं असं आहे की धोरण असं आहे की व्यापाराचं भलं शेतकऱ्याचं काहीच, शेतकऱ्याचं भलं काहीच नाही म्हणून राहिले ते. आणि त्याच्यानंतर असं आहे की आमची जे लाईट येते ते लाईट येते आमची रात्री 2 वाजता. तुम्ही सांगा, तुमच्या घरी तुम्ही 2 वाजता तुम्ही एकटे येऊ शकता काय? ओलेच करायला तुम्ही 2 वाजता येऊ शकता काय? आम्हाला लाईट काहीच नाही आहे. आणि त्याच्यानंतर असं वाटते आम्हाला की बा शेतकरी जगावं कसं? शेतकऱ्यानं ह्या तुम्ही सांगा, ह्या मुद्दा सांगा. आमचे जे बच्चूभाऊ आहे ते 2 मिनटं कोणासोबत बोलू शकतात, कोणाला सांगू शकतात. आमचे जे खासदार साहेबला आम्ही निवडून दिलं होतं, त्याच्यानंतर त्यांनी काहीच आमच्या शेतकऱ्याबद्दल काहीच नाही बोलले ते. शेतकरी काय करते, शेतकरी कुठं आहे, शेतकऱ्याबद्दल काहीच नाही. काही शेतकरी संत्रा उत्पादन काहून नाही बा तिथं काहून नाही पोहोचून राहिला? एखादा संत्र्याचा प्रोजेक्ट काहून नाही आणला अचलपुरात? सगळ्यात जास्त वरुड, मोर्शी, चांदूर बाजार, अचलपूर, परतवाडा तिथं संत्र्याचं उत्पादन होऊन राहिलं.
भाऊ, माझा एक प्रश्न आहे. तुम्ही मेलघाटचे आहे, तुम्ही मेलघाटचे आहे?
मेलघाटचे हाव सर आम्ही, पण आम्ही अचलपूर तालुक्यात आहो.
हो.
आमचे संत्र्याची शेती आहे.
हो हो.
संत्र्याची शेती असल्यावर संत्र्याची शेती असल्यावर आम्हाला संत्र्याच्या शेतीवर संत्रा कुठं जाईन?
बागायती आहे.
जे करतील ते कास्तकाराच्या हितासाठी करतील. बाकी लोक कास्तकाराच्या हितासाठी नाही, सर्व बिझनेसमॅन लोक आहे. आणि आजपर्यंत जे केलेलं आहे कास्तकाराच्यासाठी केलेलं आहे, ते फक्त बच्चूभाऊने केलेलं आहे. बाकी इतर लोक काहीच नाही करू शकत, सर्व बिझनेसमॅन लोक आहे.
स्टार्ट. आपण बघितलं आहे की शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत, म्हणजे संत्र्याची निर्यात होऊ शकत नाही, कांद्याची निर्यात होऊ शकत नाही, म्हणजे निर्यात बंदी हटवावी या प्रकारचे विषय समोर येत आहे. मतदारसंघामध्ये शेतकरी बांधव आहे आणि स्वतः आपल्यासोबत शेतकरी सुद्धा आहेत. प्रतीक भाऊ दुलक्षे एक युवा शेतकरी आहे, उद्योजक आहेत. भाऊ, आज काय तुमची प्रतिक्रिया? अमरावती मतदारसंघाचा जी निवडणूक आपण बघत आहे, एकीकडे बळवंत वानखडे, दुसरीकडे नवनीत राणा, तिसरीकडे दिनेश बुब, काय म्हणणार आपण?
असं बघितलं तर 35 उमेदवार आतापर्यंत सध्या उभे आहेत, पण तुम्ही ज्या पद्धतीने बोलत आहे, एकीकडे दिनेश बुब आणि एकीकडे बळवंत वानखडे आणि दुसरीकडे म्हणजे भाजपचे आयात केलेले रवी राणा, नवनीत राणा ह्या उभ्या आहेत. नवनीत राणा ह्या BJPच्या आयात केलेल्या उमेदवार, त्यात स्वतः BJP कार्यकर्ते आणि BJP स्वतः पूर्ण जिल्ह्याला विरोध असतानाही त्यांना हे दिलेलं आहे. आणि दुसरीकडे म्हणजे बलवंत वानखडे हे दर्यापूरचाच विकास नाही करू शकले तर पूर्ण जिल्ह्याचा काय विकास करतील? आणि तिसरा पर्यायी म्हणून आमचे बच्चूभाऊ अचलपूर मतदारसंघातले आमदार आणि त्यांचं कार्य म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात पूर्ण कुठे कुठे नाही आहे हे असं सांगायला मला तरी असं वाटत नाही, मी काहीतरी बोलायला पाहिजे. आणि त्यांच्या माध्यमातून असे एक पर्यायी उमेदवार दिलेले आहे दिनेश बुब. आणि मी माझ्या याने आणि सर्वांना माझ्या मतदारसंघातून पूर्ण जिल्ह्यातून एकच सांगेल की फक्त एक पर्यायी उमेदवार आहे आणि त्याच्यामुळे हे 9 नंबरचं बटन दाबून तुम्ही विकासाची शिट्टी वाजवून शिट्टीला मतदान करा आणि बच्चूभाऊंचे हात बळकट करा. एकदा फक्त प्रहार जनशक्ती पक्षाचा उमेदवार एकदा दिल्लीला पाठवा, मग बघा बच्चूभाऊ काय करतो आणि काय नाही करतो.
एकूणच प्रहारचा उमेदवार हा दिल्लीला पाठवण्याचं बोललं जात आहे. आपल्यासोबत इथं छोटूभाऊ ढोरे आहेत आणि या मतदारसंघामध्ये विकास या 5 वर्षामध्ये, गेल्या 5 वर्षामध्ये नवनीत राणा खासदार होत्या, विकास काय व्हायला पाहिजे होतं आणि काय नाही झालं, आपण या विषयावर छोटूभाऊ ढोरे यांच्यासोबत बोलूया.
दादा, सर्वात पहिले विषय असा आहे की मी नवनीत राणा यांच्या फेसबुकवर एक पोस्ट बघितली की त्यांनी त्यामध्ये टाकलं आहे की संपूर्ण देशात 7 व महाराष्ट्रात 1, ते पण आपल्या अमरावती जिल्ह्यात नांदगावपेठ इथे PM Indira mega textile park 11,000 कोटी रुपये मंजूर, 1 लाख लोकांना प्रत्यक्ष रोजगार मिळणार व 3 लाख लोकांना अप्रत्यक्ष रोजगार मिळणार. ह्या ताईच्या फेसबुक पोस्ट आहे. माझं म्हणणं आहे, मिळणार मिळणार, चालू असलेली फिल्म मिल बंद पडली, त्यावर काही प्रतिक्रिया दिली नाही ताईनं, एक आंदोलन नाही केलं. तुम्ही सुरुवातीपासून भाजपच्या सोबत राहिले 5 वर्ष, तुम्ही जर तो मुद्दा संसदेत जरी मांडला असता तर आज ते जे लोक 16-17 लोक ज्यांनी आत्महत्या केली त्यांच्या कुटुंबाचं काय, त्या येणाऱ्या जे भविष्यात जे डेव्हलपमेंट होणार होतं फिनले मिलच्या माध्यमातून त्याचं काय? तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करण्यात प्रत्यक्ष फेल पडलेले आहे.
त्यामुळे रोजगारांचा विषय तुमच्या तोंडून शोभत नाही. दुसरा विषय असा की शकुंतला रेल्वे जे आपल्या अचलपूर परिसरातले जे जुने ज्येष्ठ नागरिक आहे त्यांचा तो प्राण आहे. तुम्हाला सांगतो मी, ब्रॉडगेज करू, असं करू, तसं करू करता करता आजपर्यंत त्याचं काही झालं नाही. तुम्ही पाठपुरावा केला नाही केला हे सामान्य जनतांना माहीत नाही, पण 5 वर्षाचा कालावधी तुम्ही सत्तेत असताना, एवढा मोठा कालावधी तुमच्याकडे असताना तुम्ही काहीही करू शकले नाही, याची खूप मोठी खंत आहे. त्यामुळे माझं म्हणणं असं आहे की जसे बलवंत भाऊ वानखडे दर्यापूर अंजनगाव सुर्जी मतदारसंघाचे आमदार आहे, त्यांचा एकही मुद्दा शेतकऱ्यांसंदर्भात विधानभवनामध्ये कुठे त्यांनी आजपर्यंत अधिवेशनामध्ये गाजवला नाही किंवा ते बोलले नाही. त्यानुसार सर्वात जास्त कोरडवाहू जमीन किंवा जे काही शेतकरी तिथले आहे त्यांच्यापाशी तुम्ही जर स्वतः जर गेले तुम्हाला त्यांच्याबद्दलचा प्रत्यक्ष अनुभव येऊन जाणार. राहिला विषय दिनेश बुब यांचा. दिनेश बुब यांचा विषय असा आहे की ते सामान्य कुटुंबातले सामान्य कार्यकर्ते आहे. त्यांची सेवा पाहण्यासाठी मी तुम्हाला माझ्या तोंडून ऐकल्यापेक्षा तुम्ही प्रत्यक्ष तुम्ही तिथं गेले मंडळावर, आझाद हिंद मंडळ जे आहे खापट बगीचा, तिथं तुम्ही डोळ्यानं बघू शकता, रोज 2 ते 3 हजार लोकांना तिथं मोफत अन्नदान होते.
एकीकडे म्हटलं जातं की बच्चू कडू यांचा उमेदवार डमी उमेदवार आहे म्हणून आणि बळवंत वानखडे आणि नवनीत राणामध्ये फाईट आहे, यावर तुमचं काय वक्तव्य आहे?
राणा ताईचा विषय असा झाला आहे की त्यांनीच ह्या साऱ्या गोष्टीची चर्चा सर्व इकडे फैलवली आहे, पण वास्तविकरित्या 4 तारखेला डमी कोण आणि खरा कोण हे तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर दिसून जाणार.
विशेष म्हणजे जयस्तंभ चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांनी पुढे आपल्या प्रचाराला सुरुवात केली. जागोजागी दिनेश बुबचं भव्य स्वागत करण्यात आलं. एकूणच या मतदारसंघामध्ये प्रहार जनशक्ती पार्टीचे उमेदवार दिनेश बुब यांना प्रचंड प्रतिसाद मिळत आहे.